मुक्त व्यासपीठच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.
गाभाऱ्यातून हाक येते, ऐकू येते तुला? गाभाऱ्यातून हाक येते, ऐकू येते तुला? कोण बोलवत असेल कुणाला? कोण बोलवत असेल कुणाला? पण तिथे दिसते प्रखर शांतता. गाभाऱ्यातून हाक येते, ऐकू येते तुला? कोण बोलवत असेल कुणाला? पण तिथे दिसते प्रखर शांतता. शांतता बोलावते कधी कुणाला? शांतता बोलावते का कधी कुणाला? तुला ऐकू येत नाही का खरंच? की झाल्यात निव्वळ जाणीवा बोथट? बापरे, तू वळूनही बघत नाहीस. तू वळूनही बघत नाहीस. कुणाच्या गर्भातलं नेमकं हरवलंय कोण? कुणाच्या गर्भातलं नेमकं हरवलंय कोण? माझ्या उरात का होतोय कल्लोळ वनराईचा? कुणाला कुणाला आवडत नाही हा रंग गारव्याचा हिरवा. कुणाला कुणाला आवडत नाही हा रंग गारव्याचा हिरवा. बघ ना, ऐक कान देऊन, ह्या वृक्षाच्या गर्भात रडतंय कोण? गाभाऱ्यातून एक अनाम हाक येते.